Hello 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 hello, आवाज येतो का? आवाज आवाज येतो का? हॅलो, कमेंट करा, कमेंट करा, हाय म्हणून कमेंट करा. आवाज येतो का? आवाज आवाज येतो का? हॅलो हॅलो, बालाजी शिरगिरे, हो सर. हा बालाजी शिरगिरे काल पण होता बघा. महेंद्र लांडगे, हो सर, बरोबर सर, तुम्ही बी लाईव्ह आहात का? सय्यद अली, हो सर, बर मित्रा तू पण लाईव्ह आहेस, बर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जय हिंद मित्रांनो. काल एका मुलानं कमेंट केला होता बघा, सर नागपूरचा पेपर घ्या म्हणून. तर आज आपण नागपूर आयुक्तालयाचा 2023चा पेपर घेणार आहोत. आज होतील तेवढे क्वेश्चन घेऊ आपण, जेवढे क्वेश्चन होतील तेवढे घेऊ, पुन्हा उद्या कंटिन्यू करू. दररोज रात्री 8 वाजता काल आपण म्हणलो होतो, पण आज थोडं नांदेडमध्ये पाणी पावसामुळे लाईट नव्हती, त्यामुळे उशीर झाला. आत्ता पण थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम होता. आपण 9:15चा टायमिंग टाकला होता बघा. यायलेत यायलेत. Sudhakar Chavan, hi sir, okay. Rishikesh Kadam, okay. चला आपल्या जवळच्या सर्व मित्रांना सांगा. सय्यद अली, ओके. लिंक सर्वांना शेअर करा, सर्व आपल्या मित्रांना सांगा. तुका शिंदे, कुणाल राठोड, बरं ओके. या सर्वजण पट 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 लाईव्ह या बरं. आज आपल्याला नागपूरचा पेपर घ्यायचा आहे बघा, नागपूर आयुक्तालयाचा पेपर घ्यायचा आहे. काल एका मुलानं कमेंट केला होता, तो आज आलेला नाही, त्याने बहुतेक काल 8चा टाइम होता ना आपला, त्याच्यामुळे आला नसेल. बघा नागपूरचा पेपर मी पाहिला, खूप छान पेपर आहे म्हणूनच त्या मित्रानं कमेंट केला होता. त्याच्यात काही अंक बुद्धिमत्ता तेवढी अवघड पडली नाही, पण अंकगणिताचे क्वेश्चन थोडेसे अवघड आहेत बघा. काल काही जणांचे कमेंट आले होते मला की सर तुम्ही खूप लॉंग स्टेप सांगत आहेत, थोडी शॉर्ट सांगा. मी तुम्हाला थोडी शॉर्ट अगोदर सांगेल, पुन्हा त्याच्यामधली लॉंग सांगेल, म्हणजे तुम्हाला दोन्ही पण तुमचं कन्फ्युजन दूर होईल बघा. आज तुम्हाला शॉर्ट शॉर्ट मेथडने पण उत्तर कसे काढायचे हे सांगतो, ऑप्शन मधून जायचे कसे हे सुद्धा सांगतो बघा. ओके, ह्याच्यातील महेश कसबेवाड, बरोबर, ओके सर. हा महेश कसबेवाड बघा, आता याचा रिझल्ट निघालेला आहे वनरक्षक मध्ये, नागपूर वनरक्षक मध्ये लागलाय, माझा मित्रच आहे महेश कसबेवाड. चला ओके, तर आपण क्वेश्चनला सुरुवात करू. बघा आजचा आपला हा पहिला क्वेश्चन, सर्वप्रथम PA Jadhav सरांच्या या प्रेरणा अकॅडमीतर्फे तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वजण दररोज लाईव्ह येत जा, तुम्हाला हे फ्रीमध्ये आहे, इथं काही पैसे वगैरे कोणी मागणार नाही तुम्हाला, आणि तुमचा खूप मोठा फायदा आहे. आपण आता हे लाईव्ह बघा, आज नागपूरचा पेपर घेतला, आता माझ्या त्या मित्रानं मेसेज केला काल म्हणून डोक्यात आलं. इथून पुढे आपण PYQच घेत जाऊ, दररोज 2023चा एक पेपर घेत जाऊ. म्हणजे हा पेपर संपला की दुसऱ्या कोणत्या तुम्ही कमेंट करा, तुम्हाला ज्या सिटीचा अवघड पेपर वाटतो तो पेपर आपण घेऊ. रमाकांत शेवाळे, माझा आर्मी मधला मित्र आहे बघा हा रमाकांत शेवाळे, नाईस टीचिंग लेकुडगे साहेब, ओके धन्यवाद सर. बघा आपला पहिला क्वेश्चन आहे, क्वेश्चन तुम्हाला व्यवस्थित दिसतो का बघा, क्वेश्चन व्यवस्थित दिसतो का बघा, ओके सर म्हणून मेसेज करा. बघा पहिला एकदम सोपा क्वेश्चन आहे बघा, नागपूर आयुक्तालयाचा 2023चा पेपर आहे, एकदम सोपा पेपर आहे बघा. 298 ही संख्या त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढायचं एकदम आपल्या सर्वांना माहिती आहे. बघा नवीन जे पोरं जॉईन झालेत की नाही त्यांनी थोडंसं टीचिंग आपली माझ्या गावातले बनवस मधले जे मित्र असतील सचिन गुट्टे किंवा आपले महेंद्र सर, त्यांनी थोडंसं ध्यान देऊन बघा. आणि इथं जे नांदेडला नवीन मुलं आलेले असतात का नाही, त्या नांदेडला नवीन मुलं आलेल्यांनी लक्षात ठेवायचं बघा, जे आपला 2-4 वर्ष 5 वर्ष झालं इथं एखादी मित्र राहते की नाही, त्यानं इथं आल्यावर आपल्याला डिस्टर्ब कसं करते बघा. बघ बघ भाऊ ती बघायला बघ तुझ्याकडे म्हणते, ती बघायला बघ, त्याला म्हणायचं ती तुझ्याकडेच बघाली बापू, मयाकडे नाही म्हणायचं. आणि आपण दररोज रात्री 8 वाजता इकडं लक्ष द्यायचं, तिकडं त्याच्याकडे द्यायचं नाही हो का. बघा इकडं पहिला आपला काय 298 ही संख्या त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या काढायचं एकदम सोपं सूत्र बघा, जी संख्या दिली आहे 298, बघा जी संख्या दिलेली आहे की नाही 298, 298 दिलेली संख्या 298, त्याच्या पुढील नैसर्गिक संख्या 299 भागिले 2. त्रिकोणी संख्येचा जर पाया दिलेला असेल तर त्याच्या पुढील नैसर्गिक संख्या घ्यायची आणि भागिले 2 करायचं, आपलं उत्तर मिळून जाते. बघा 298 गुणिले 299 इथं करायचं नाही, गुणाकार करायला खूप अवघड जाते, म्हणून या 2 न काय करायचं, ही समसंख्या आहे, समसंख्येला 2 ने पूर्ण भाग जातो. बघा मग 2 ने ह्याला भाग द्या, बे एक बे, बे चोक 8, इथला एक इथं आला, बेन्नम 18, 149 गुणिले किती हो 299. मग तुम्ही असं करीत बसताल की 149 गुणिले 99, तसं करायचं नाही मित्रांनो. या 299 ला काय करायचं बघा इकडं 149 गुणिले 299 ला 1 न वाढवायचं, 300 करायचं. मग हे 2 शून्य जशाच तसे 3 न मल्टिप्लाय करा, 9 त्रिक 27 ला 7, हातचे किती आले 2, 4 त्रिकम 12 2 14 ला 4, हातचा 1 3 1 4, हे 44,700 आले. आपण 299 चं 300 केलं म्हणजे 149 गुणिले 1, तो वाढिलेला 1 म्हणून 149 1 149 आणि ते वजा 149 करायचं. बघा इथं शून्यामधून 9 जात नाही म्हणून इकडून हातचा घ्यायचा असतो, तर हातचा घेताना 0 आहे, मग या 7 पासून हातचा इथं काय 10 राहतील, या 7 मधला एक हातचा आपण पलीकडे नेलाय म्हणून 7च्या जागी काय होईल हो 6 होईल. बघा 10 मधून 9 गेले किती राहतात हो 1. बघा 9 मधून 4 गेले किती राहतात हो 5. बघा 6 मधून 1 गेले किती राहतात हो 5. बघा 4 4 या 4 4, आपलं उत्तर काय आलं हो बघा 44,551 हे आपलं उत्तर आलं. आणि आपलं उत्तर काय पर्याय क्रमांक 1. बघा कुठल्याही नैसर्गिक संख्येचा त्रिकोणी संख्या काढताना तिचा जर पाया दिलेला असेल तर पाया गुणिले त्याच्या पुढील नैसर्गिक संख्या भागिले 2. बघा तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन पाहू. बघा दुसरा क्वेश्चन काय नागपूर आयुक्तालयाचा दुसरा क्वेश्चन बघा खूप छान क्वेश्चन टाकला. 1 डेसिमीटर बरोबर 0.001 हेक्टोमीटर, तर 35 डेसिमीटरचे 1.4 हेक्टोमीटरशी गुणोत्तर काढा. बरोबर, हा क्वेश्चन सोडवा. राठोड आर्यन 1 नंबर, कुणाल राठोड पहिल्या क्वेश्चनचे उत्तर होते हे 1 नंबर सर्वांचं बरोबर आलं. सय्यद अली 44,551 बरोबर होतं मित्रा तुझं पण. या क्वेश्चनचं उत्तर काढा, पटापट कमेंट करा बरं, या क्वेश्चनचं उत्तर काढा बघू. हा क्वेश्चन कुणाला, पहिल्या क्वेश्चनला बघा तुम्ही खूप जणांनी कमेंट केल्यात, पहिला क्वेश्चन सोपा होता त्रिकोणी संख्येचा. तुम्ही खरी पोलीस भरती करताव की नाही या क्वेश्चनहून कळते. बघा जवळ आपण ग्राउंडला गेल्यावर झुकू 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 मस्त 4 राऊंड पळाले की बापू दम लाग तसं इथं बी दम लागते बघा. असा क्वेश्चन आला की हे उत्तर काढाय दम लागते. काढून दाखवा उत्तर. चला, एक सुद्धा कमेंट नाही बघा. 36 39 जण लाईव्ह आहेत. 39 पैकी या क्वेश्चनच्या आन्सरची एकाची सुद्धा कमेंट नाही. बघा क्वेश्चनच तसा टाकलाय. सय्यद अली 1.35. बरं मित्रा येत नाही. 1 जसे 35, 3 नंबर उत्तर चुकलं तुझं. सय्यद अली चुकलं. आकाश 3 नंबर चुकलं बेटा. पूजा काळे मॅडम चुकलं हा. सोपान शेवाळे 1 जसे 45, तुझं पण चूक आहे, इतकं सोपं नाही. बघा हे आता नीट लक्ष द्या, कमेंट थोडस थांबवा. 1 जसे 40 अमोल राठोड, तुझं बरोबर आहे मित्रा, बघू बरोबर आहे का बघू, मी पण अजून सोडून बघितलेला नाही, बघूत आपण सोडविल्यावर 1 जसे 40 बरोबर आहे असं मला वाटते. बघा हे क्वेश्चन सोडवायला तुम्हाला kilo hecto deca metre gram litre deci centi milli हा चार्ट माहिती पाहिजे. तुमच्याजवळ जर वही पेन असेल तर हा एकदम महत्वाचा महत्वाचा चार्ट आहे, हा लिहून घ्या. बघा पहिल्यांदा काय हो, किलो. बघा किलो, किलो झाल्यावर किलो, पुन्हा हेक्टो, हेक्टो झाल्यावर काय हो, किलो हेक्टो डेका, मधी काय तर मीटर ग्रॅम लिटर, आणि त्याच्यानंतर काय हो डेसी सेंटी आणि त्याच्यानंतर मिली. बघा kilo hecto deca metre gram litre मध्ये घ्यायचं, सेंटी मिली हा चॅप्टर पाठच करायचा प्रत्येक. बघा हा चार्ट पाठच करायचा, कारण प्रत्येक एक जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला असा एक तरी क्वेश्चन असतो, म्हणून हा चार्ट काय करायचा, पाठ करायचा. आणि बघा 1 किलो, बघा 1 किलो जर घेतलं तर त्याचं काय होते हो, 1000 ग्रॅम होते. बघा 1000 ग्रॅम होते. आपण दुकानदाराला 1 किलो साखर दे म्हणल्यावर तर त्या आकड्यावर 1000 ग्रॅम मोजते की नाही हो. आपलं डिजिटल मीटर आले त्यांच्याकडे. बघा ते पहिलं आपल्या माप होतं 1 किलोचं, आता तसं राहिलं नाही, आता डिजिटल आले त्यांच्याकडे पण माप डिजिटल, ते 1000 ग्रॅम देतोय. मग काय झालं 1 किलो. बघा 1 किलोचं जर 1000 ग्रॅम करायचं म्हणलं तर किलोच्या पुढे 1 2 3 जावं लागालय, मग 3 जावं लागालय तर 1 गुणिले 1च्या पुढे 1 2 3 0 द्यायचे, म्हणजे 1 किलोचे किती होणार, 1000 ग्रॅम होणार. याच्यावरून लक्षात घ्या मित्र हो. आणि या 1000 ग्रॅमचं जर 1 किलो करायचं म्हणलं, बघा या 1000 ग्रॅमचं जर 1 किलो करायचं म्हणलं तर उलट याचं 1 2 3 1 वर 3 शून्यानं भागायचं, हे 3 शून्य हे 3 शून्य कटलं, किती होणार, 1 किलो होणार. म्हणून एवढ्यातून तुम्ही लक्षात ठेवा, काय लक्षात ठेवा, जर डावीकडून उजवीकडे एकक बदलत जायचं असेल तर त्याचा काय करायचा, गुणाकार करायचा. बघा आणि उजवीकडून डावीकडे जर एकक बदलायचं असेल त्याचा भागाकार करायचा, एक वर तितके शून्य द्यायचे. उदाहरणार्थ 5 हेक्टोच बघा, उदाहरणार्थ 5 हेक्टोच जर डेसी मध्ये रूपांतर करायचं असेल 1 2 3, तर 5 गुणिले 1 वर किती शून्य, 1 2 3, म्हणजेच काय होणार हो, 5000 डेसीमीटर होणार, 5000 डेसीमीटर होणार. आणि या 5000 डेसीमीटरच जर 5 हेक्टो करायचं असेल तर 1 2 3, 1 वर 3 शून्यानं भागायचं, काय होणार, 5 हेक्टोमीटर होणार. मग तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं, हा चार्ट पाठ करायचा आणि पाठ करून याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की डावीकडून उजवीकडे जाताना गुणाकार करायचा आणि उजवीकडून डावीकडे येताना भागाकार करायचा. आता बघा याचं सोल्युशन देतो तुम्हाला. बघा आपल्याला 1 डेसीमीटर बरोबर 0.01 मीटर हे तर आपल्याला दिलं आहे. बघा 1 डेसीमीटरचं किती दिलेलं आहे हो, 0.001 हेक्टो. बघा 1 डेसी कुठं आहे हो, डेसी इथं आहे. बघा 1 डेसी, 1 डेसीचं काय करायचंय आपल्याला, डेसीचं काय करायचंय, हेक्टो करायचंय. 1 2 3, 1 वर किती शून्य द्या, 1 2 3. त्याचा भागाकार करायचं म्हणलं तर बघा भागाकारातले 3 शून्य काढून टाकायचे आणि अंशामध्ये 3 अंकाच्या नंतर 1 2 3 अंकाच्या नंतर दशांश चिन्ह द्यायचं, 0.001 हेक्टो झालं का. त्याचं पण तसंच करायचं. बघा किती दिले हो, 35 डेसी दिले, 35 डेसी दिले, 35 डेसी जसे गुणोत्तर काढायचं म्हणजे जसे, जसे म्हणजेच काय, भागाकार. बघा जसे 1.4 काय आहे हो, हेक्टो आहे, तर याचं एकक मित्र हो आधी समान करून घ्या. डेसीचं हेक्टो मध्ये करा किंवा हेक्टोचं डेसी मध्ये करा, तुमच्या मनावर काय बी करा. बघा 35 डेसी आहे, मी 1.4 हेक्टोचं डेसी मध्ये करतो, 1.4 गुणिले, आता या हेक्टोचं डेसी कडे जातंय म्हणजे डावीकडून उजवीकडे जातंय, तर एक वर मी किती शून्य बघा हेक्टो पासून डेसी पर्यंत जातंय 1 2 3. बघा एक वर किती शून्य दिले, 3 शून्य दिले. आता याचं कॅल्क्युलेशन करा, 35 जसे 1.4, एका बघा एका अंकाच्या नंतर दशांश चिन्ह आहे, एक शून्य काढून टाका, दशांश चिन्ह उडून गेलं, 14 हे 2 शून्य जसे असं तसे 1400 झाले. आता बघा 7 5 35, 7 2 14, याचं पण 5 1 5 आणि 5 चोक 20, शून्य जशास तसे. उत्तर काय आलं हो, 1 जसे 40, 1 जसे 40 म्हणजे काय, उत्तर आलं आपलं 2 नंबरचं.
बघा समजायले का तुम्हाला? एकदम अगदी तुम्हाला चार्ट काढून समजून दाखवत आहे आणि सोपं सोपं आहे. फक्त मी तुम्हाला लॉंग का सांगत आहे, थोडी अवांतर माहिती का देत आहे, कारण तुम्हाला हे बेसिक हा चार्ट समजला तर मी हे रूपांतर केलेलं समजल. म्हणून हा काही जणांचं यायला की बुवा सर पटपट सांगा, तुम्ही थोडा वेळ जास्त घेत आहेत. हा चार्ट वगैरे तुम्हाला समजून सांगण्यासाठी हा वेळ जात आहे, कारण सर्व तुमच्यासारखे हुशार नसतात. काही जण जे लाईव्ह आलेत मला त्यांचं पण बघावं लागते ना. तुम्ही हुशार आहेत हे माहित आहे, पण थोडंसं तुम्ही ऍडजस्टमेंट करून घ्या. चला आपण आता काय करू, 3 नंबरचा क्वेश्चन घेऊ. बघा 3 नंबरचा क्वेश्चन काय हो, प्रश्न चिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. Z U Q question mark L, याचं कमेंट करा. एकदम सोपा आहे बघा, बुद्धिमत्तेचा क्वेश्चन आहे, एकदम सोपा आहे. आन्सर पटपट पटपट कमेंट करा बरं. चला चला. आकाश सर कोणत्या जिल्ह्याचे आहात तुम्ही? मी नांदेड जिल्ह्याचा हाव बापू. ये भेट मला येऊन येतं प्रेरणा अकॅडमीला. सोनू जाधव मास्तर तुम्ही एवढे हुशार कसे झाले हो? अभ्यास करून झालो मित्रा, उगच नाही. 8वी 9वी 10वी लई परफेक्ट लागते इथं, सगळी आवर्त सारणी पाहत पाहिजे. हेलियम हायड्रोजन पासून 17व्या आवर्त मधले जे झिरो मधले मूलद्रव्य असतात की नाही, ते मूलद्रव्य helium, neon, argon, krypton, xenon हे पाहिजे पाठ. लॅथेनाइट, ॲक्टिनाइट, लॅथेनाइट खालच्या 2 श्रेण्या, त्याचे 4 ब्लॉक पडतात, F block, C block, D block. हे ब्लॉक पाठ पाहिजे 4ला 4, त्याला लई अभ्यास पाहिजे. बर चला, एन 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 पूजा काळे 4, पूजा काळेच 4 एन. हा चला एन पप्पू एन एन आकाश. अहो सर मी बी नांदेडचाच हाव की. बर बर ओके ओके मित्रा, या प्रेरणा अकॅडमीला या 2-4 दिवसांना आपण ऑफलाईन बॅच टाकणार आहोत. ऑफलाईन बॅचला तुम्हाला टॉपिक टू टॉपिक शिकूत आणि ऑनलाईन PYQ series free तुम्हाला. बघा सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्र. क्वेश्चन सोपा असल्या की पटापट कमेंट यायला तुमच्या. अगोदरच्या क्वेश्चनला येत नव्हत्या माय कमेंट, त्या एकाची कमेंट आली नाही. किती जण? 42 जण लाईव्ह हो, एकाची तर कमेंट यावं माय वाग हो. बघा इकडे बघा, Z comma U comma Q comma question mark आणि कॉमा एल. झेडचा क्रमांक किती हो? 26. उमर किती? 21 साल. क्यू किती? 17.
आणि 26 मध्ये कितीचा फरक आहे हो? 5चा. 17 आणि 21 मध्ये कितीचा फरक आहे? 17 आणि 4 21. इथं 5 आलं, इथं 4 आलं, म्हणजे 3 यावं लागल आणि इथं 2 यावं लागल. एल ची किंमत 12, 12 आणि 2 14 आणि 14 आणि 3 17. 14 कशाचा क्रमांक आहे? तर तो यांचा आहे. डन. चला आपण काय करू आता 4 नंबरचा क्वेश्चन घेऊ. चला 4 नंबरचा क्वेश्चन घ्या माय वाघ हो. बघा खालील संख्या एकदम सोपा आहे बघा, हा पण याला पण पट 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 कमेंट येतील तुमचे. एकदम सोपा क्वेश्चन आहे बघा. खालील संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा पर्याय कोणता? 36 20 12 8 6. क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल? तुका शिंदे नाशिक, वेल्डन मित्रा, तुझ्याकडील सर्वांना सांग, नवी आपले पोलीस मधील मनोहर सर आलेत म्हणा, दररोज लाईव्ह आहेत, फ्री मध्ये आहे म्हणा, चांगलं व्यवस्थित सोल्युशन देतात म्हणा. बघा कुणाला नाही समजलं एखादी क्वेश्चन तर त्यांनी नाही समजला म्हणून सांगा, आपण रिटर्न घेऊ. सोनू जाधव मास्तर तुम्ही पोलीस आहात का? हो मित्रा, पालघरला सिलेक्शन झालंय, अजून जॉईन केलं नाही. माझी बायको इथं नांदेड पोलीस मध्ये आहे आणि नांदेड पोलीस मध्ये असल्यानं थोडंसं मी जॉईन करणं थांबिलंय. बघू, जॉईन करायची अजून काही इच्छा नाही, थोडं पेंडिंगवर ठेवलंय SP साहेबांना बोलून आमच्या, जॉईन करायचं तेव्हा करूत आपण, जेव्हा वाटेल तेव्हा. आता तर माझी इच्छा नाही जॉईन करायची, माझं शिकवायचीच इच्छा आहे. 5, ओके, 5 क्वेश्चन उत्तर. पप्पू YT 5, Pooja Kale 2 बरोबर आहे. आयुष्यम सचिन गुट्टे 5, ओके. चला बरोबर आहे मित्रांनो. सोपा क्वेश्चन आला की पटापट कमेंट यायला तुमच्या. पूजा काळे मॅडम ओके, 5च आहे, बरोबर आहे. बघा 36 आणि 20 मध्ये कितीचा फरक आहे हो? 16चा. 20 आणि 12 मध्ये कितीचा फरक आहे? 8चा. 12 आणि 8 मध्ये कितीचा फरक आहे? 4चा. 8 मध्ये आणि 6 मध्ये 2चा फरक आहे. बघा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, दुप्पट होत गेले आहे. म्हणजे इथं कितीचा फरक आला पाहिजे? 1, 1 ची दुप्पट 2, 6 मायनस 1 किती येणार? 5. आणि 2 नंबरचं उत्तर आपलं एकदम बरोबर आहे. 5 उत्तर सर्वांचं बरोबर आहे. एकदम सोपा क्वेश्चन होता. चला पुढचा क्वेश्चन पाहू. 5 नंबरचा क्वेश्चन बघा. 5 नंबरचा क्वेश्चन काय आहे पाहू आपण आता. हा नाक बघा तुम्ही लिहून घेता नाही, लाईट गेलेली आहे आपली थोडी, स्टुडिओचे आपल्या लाईट गेलेली आहे. तर तुम्हाला म्हटलं होतं पाणी पाऊस चालू आहे त्याच्यामुळं प्रॉब्लेम येईल लाईटचा, आणि लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळेच आज थोडंसं आपण उशीर आलो, तर आमचा डॅशबोर्ड बंद पडलेला आहे लाईट गेल्यामुळं. बघू लाईट आली तर अजून आपण कंटिन्यू लाईव्ह येऊया, नाहीतर तुम्ही क्वेश्चन लक्षात ठेवा. 4 क्वेश्चन झालेत, आपला 5वा क्वेश्चन चालू आहे, तर त्या 5व्या क्वेश्चन पासून आपण उद्या पण कंटिन्यू करू शकतो. आता लाईट आली तर पाहूत आपण.
हे झालं ना क्लोज? चालू. लाईट गेलेली आहे, थोडं आभाळामध्ये आता गरजत आहे, त्याच्यामुळं लाईट येण्याची कमी शक्यता आहे. तरी पण आले तर आपण कंटिन्यू करू, नाहीतर मित्र हो उद्याच्याला 8 वाजता लाईव्हला या, कारण 9 वाजता सरांचा, PA Jadhav सरांचा मराठीचा लेक्चर असतो, 8 ते 9 आपला गणिताचा असतो. तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं मी, लाईट जाऊ शकते, शक्यता आहे म्हणून. बाहेर पाऊस चालू झालाय त्याच्यामुळं लाईटचा प्रॉब्लेम आलेला आहे आपल्याला. तरी मी या तांत्रिक अडचणीमुळे आपली माफी मागतो. तुका शिंदे, तुका शिंदे, आमच्याकडे पाऊस पाठवा सर, पाण्याची लई गरज आहे पिण्यासाठी. बर बर मित्रा, तुझ्याकडे टँकरची सोय करायला लावू आपण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसला सांगून. आता येतेत आपल्याकडे मतदान मागाय. धन्यवाद शंकर गुंडे सर, धन्यवाद. व्हेरी नाईस टीचिंग म्हणाले. आमच्या गावचे आर्मी साहेब आहेत बघा ते चंदू कुमार. युनिटरची सोय नाही का? नाही हो सर, सध्या आमची परिस्थिती लई गरीब चालाली.
लाईट येण्याची खूप कमी शक्यता आहे मित्रांनो. आपण इथं आता थांबूया. Good night, bye.